नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बहुप्रतीक्षित अशी MPSC गट क पूर्व परीक्षेची नुकतीच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्या संदर्भात एकूण किती पदांसाठी जाहिरात आलेली आहे, एक्झाम नेमकी कधी असणार आहे, फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय असणार आहे, याबाबतची अतिशय महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, MPSC Maharashtra लोकसेवा आयोगामार्फत नुकतीच जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 या परीक्षेसाठीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि एकूण साधारणतः 938 पदांची ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा जी होणार आहे ती तुमची होणार आहे बघा रविवार दिनांक 4 जानेवारी 2026. म्हणजे ही जी जाहिरात आहे ही 2025 ची जाहिरात आहे आणि याची जी पूर्व परीक्षा आहे ही होणार आहे 4 जानेवारी 2026 या दिवशी याची पूर्व परीक्षा होणार आहे. आता याच्यामध्ये बघा एकूण किती संवर्गाची जाहिरात आली आहे. उद्योग निरीक्षक, तांत्रिक सहाय्यक, कर सहाय्यक आणि लिपिक टंकलेखक. उद्योग निरीक्षकची साधारणतः 9 पदं आहेत, तांत्रिक सहाय्यक टेक्निकल असिस्टंटचे 4 पदं आहेत, कर सहाय्यकचे 73 पदं आहेत आणि लिपिक टंकलेखकचे 852 पदं आहेत. एकूण 938 पदांसाठीची ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. विद्यार्थी मित्रांनो, अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे तो बघा 7 ऑक्टोबर पासून अर्ज करण्यास सुरुवात होणार आहे आणि तुमची अंतिम तारीख असणार आहे बघा 27 ऑक्टोबर 2025 रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही साधारणतः अर्ज करू शकणार आहात. तर अतिशय महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.